तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
नमस्कार. सध्या थंडीचे दिवस आहेत, टेम्परेचर खूप कमी होत आहे. तसं थंडीच्या दिवसाला हेल्दी सीझन समजलं जातं, परंतु काही एज ग्रुपमध्ये हे थोडंसं हानिकारक पण असतं, जसे की छोटे बच्चूमध्ये आणि ओल्ड एजमध्ये. त्या थंडीच्या दिवसामध्ये COPD, bronchial asthma, allergic diseases, URTI असे जे काही थोडेसे viral इन्फेक्शन्स वाढतं, त्याची प्रतिकारशक्ती कमी असते. ज्यांना दम्याचा आजार आहे, ज्यांना COPDचा आजार आहे, जे ॲडिक्टेड बीडी स्मोकर आहेत, सिगारेट स्मोकर आहेत, अशामध्ये ह्या आजाराचं एक्झाझर्बेशन होत असतं. या कारणास्तव या लोकांनी काळजी घ्यायची असते. सर्वात प्रथम म्हणजे उबदार वातावरणामध्ये राहणे, थंडीमध्ये एक्सपोज न होणे आणि गरम कोमट पाणी पिणे हे दमा आणि COPDच्या लोकांसाठी खूप चांगलं असतं. आणि जर आजारी पडले तर योग्य वेळी लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यावे. दुसरा भाग बच्चूमध्ये, ते बच्चू 5 वर्षापर्यंतच्या बच्चूमध्ये URTI, LRTI, जसे की निमोनिया होणे, अलर्जिक रायनायटिस होणे, सर्दी खोकला होणे, हा प्रकार वाढतो viral इन्फेक्शनमुळे. त्या कारणास्तव आज बच्चूंना अतिशय उबदार वातावरणामध्ये ठेवावे आणि जर जेवढी शक्यतो काळजी घ्यावी आणि जर ते आजारी पडत असतील किंवा त्यांना काही प्रॉब्लेम झाला तर सरकारी दवाखान्यात किंवा नजीकच्या दवाखान्यामध्ये त्वरित उपचार घेण्यासाठी दाखवून द्यावे.